आज निंभोरे ढवळेवाडी सुरवडी या शिवरस्त्याच्या संदर्भात जो रस्ता खुला करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन घेऊन आलेलो आहे. जो पूर्वीपार ज्या रस्त्याचा वापर शेतकरी बांधव निंभोरे, सुरवडी, ढवळेवाडी, नांदल या परिसरातल्या लोकांच्या रहदारीचा रस्ता असलेला निंभोरे सुरवडी शिवरस्ता तो गेल्या अनेक वर्षापासून सुरू होता. परंतु काही ज्यांनी काही काही जणांनी प्लॉट खरेदी केले किंवा काही जणांनी, काही शेतकऱ्यांनी तो जाणीवपूर्वक या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये निंभोरे ते सुरवडी जो शिवरस्ता आहे त्यामध्ये अनेकांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची अडवणूक केलेली आहे. परवा गट नंबर जो ढवळेवाडी हद्दीमध्ये गट नंबर 159(2) या गट मालकांनी या ठिकाणी कंपाऊंड त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तसेच निंभोरे सुरवडी जो शिवरस्ता आहे, जो हायवेच्या तिथे कमिन्स कंपनीला लागून तिथले एक मालक या ठिकाणी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी काल परवा त्या ठिकाणी कंपाऊंड सुरू केलेलं आहे. आणि हा रस्ता जवळजवळ 200 ते 300 शेतकऱ्यांना अडवणूक होत असलेला रस्ता या जाणीवपूर्वक बंद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी संबंधित त्या प्लॉटधारकांनी सुरू केलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जो निंभोरे सुरवडी शिवरस्ता तो रेल्वे लाईन ते कमिन्स कंपनीच्या भिंतीलगत सरळ तो ढवळेवाडी नांदलच्या मधून सरळ तो रोड सातारा रोडला निघतो आणि तो रोड लवकरात लवकर प्रशासनाने खुला करावा यासाठी आज सर्व शेतकरी बांधव आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कारण त्या रस्त्यानेच सर्व शेतकरी बांधवांचं जे जाण्या येण्याचा रस्ता आहे, जो शेतमाल बाहेर काढला जातो ते त्याच रस्त्याने काढला जात होता. परंतु या चालू परिस्थितीमध्ये या 8-10 दिवसात जाणीवपूर्वक ते रस्ते अडवण्याचं काम या तेथील संबंधित काही प्लॉटधारकांनी केलेलं आहे. आमची प्रशासनाला एकच विनंती राहणार आहे की तो रस्ता खुला करण्यासाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि सदर चाललेले वॉल कंपाऊंड त्या ठिकाणी थांबवण्यात येणे आणि जर प्रशासनाने तो लवकर निर्णय घेतला नाही तर ते शेतकरी बांधव स्वतः त्या ठिकाणी आम्ही 100% ते वॉल कंपाऊंड होऊन देणार नाही आणि सर्व शेतकऱ्यांना प्रशासनाने न्याय द्यावा. या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील हे अधिवेशनाला या ठिकाणी आहेत, त्यांनाही ही कल्पना मी फोनवरून दिलेली आहे. रणजितदादांना या ठिकाणी आम्ही माजी खासदार यांनाही कल्पना दिलेली आहे आणि तरी आम्ही लोकप्रतिनिधींनाही या ठिकाणी विनंती करतो की आपणही या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव हे अतिशय अडचणीत या ठिकाणी आहेत आणि त्यांना सहकार्य करण्याची भूमिका सर्वांनी घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर ते सर्व रस्ते खुले करावेत. निंभोरे गावठाण ते निंभोरे शिवरस्ता, निंभोरे सुरवडी शिवरस्ता आणि तिथून सुरवडी स्टँडवर निघणारा रस्ता तोही त्याच पद्धतीने बंद अवस्थेत आहे, तोही रस्ता खुला करण्यात यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना करतो आणि त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा ही विनंती करतो. शेतकरी बांधवांच्या वतीनं निंभोरे पंचक्रोशी, ढवळेवाडी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं हात जोडून विनंती की सर्वांनी सर्व प्रशासनाने या ठिकाणी शेतकरी बांधवांना सहकार्य करावं. धन्यवाद.
आमच्या गावामध्ये ढवळेवाडी, मौजे ढवळेवाडी गावामध्ये कमीज कंपनीच्या बॅक साईडला जो रस्ता चालू आहे ते जवळपास पिढ्यानपिढ्या, 4-5 पिढ्या आमच्या जवळपास वडील, आजोबा, पंजोबा, जवळपास 5 पिढ्या त्या रस्त्याने ये जा करत होत्या. पण आताच्या ज्या नवीन फौजदारांनी खरेदी केली आहेत आणि ते आता तिथं बांध हॉल पॅक अडवणूक केलेली आहे. आणि काय ते आमच्यात दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ती टेकाडी आहे ना टेकाडी, तिथं उत्खनन चाललं आहे कंपनीच्या नावाखाली. ती पिढ्यानपिढ्या जवळपास 40-45 पिढ्या आल्या असतील, ती टेकाडीचं उत्खनन चालू आहे, ते ताबडतोब थांबवलं पाहिजे. आणि बरेच आमच्या गावचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. पाणी आमच्या गावाला स्वच्छ पाणी पिण्याचं नाही आहे. निम्मं गाव त्या कमीच्या तिथून पाण्याचं टँकर गाडीवरून पाणी आणतंय, त्याचा मोठा प्रश्न आहे. तर हे सगळं प्रश्न मार्गी लागायला पाहिजेत. माणसं खोटं बोल पण रिटून बोल, ही संस्कृती माणसांची आहे. तरी प्रत्येक गावातला हा मार्ग लागावा ही आमची भूमिका आहे.